नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी, मोठ्या वाण्यात चाललोय. आता होड्या पण काढलेत, डबल जार आहे. काल रात्री वाणं उचललेला, आता चाललोय वाणं पेलायला, म्हणजे माहुरो धरायला. तर बघूया काय मजा येते, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. पप्पा आहेत, रमेश मामा आहे, यश आहे आणि आता आपण चाललोय.
फटी दे रे.
आता जालं पण भरपूर सुकले. पप्पा आणि रमेश मामा वरती चालले, वरचा भाग सुकलेला आहे आणि यश आता इथून जालं खाली करणार आहे. आपण चाललोय पुढे. बघा मंडळी, अर्धा वाना जाला खाली करून झाले आणि अर्धा वाना पण सुकलेला आहे. अजून जाला खाली करायचं काम चालूच आहे. तर चाललोय पुढे. बघा, जाला पण 8 ते 9 फूट जाला सुकले आता. मंडळी, वाना ढेवरून झालेला आहे. तर मंडळी, थोडाच पाणी बाकी आहे आणि सर्वजण अलग झालेत. यश त्या पालावर आहे, या पालावर रमेश मामा आहे आणि मध्ये पप्पा आहे होडीवर, कारण की पक्षी भरपूर आलेत. तर बघू काय मिळते, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. डबलदार होता तर सांगता नाहीत काय मावरा भेटेल, मोठं पण पडू शकते. मंडळी बघा, इथे यश आहे, पाणी पण थोडाच उतरलेलं आहे. इथे पप्पा आहेत होडीवर ना, त्याच्या पाठी रमेश मामा आहे ना. इथे आपल्याला सालपटचा वल दिसते, बारीक मावरं पडले, मोठं काहीतरी निघालंच पाहिजे, कारण की भरपूर आशेने आपण वाणं उचललेला. तर बघा मंडळी, थोडाच पाणी बाकी आहे. मावरं पण आपले बोसक्या जवळ येत चालले. इथे बड्ड, चांद, शेवऱ्या सगळं दिसतंय.
चांद मासा, चांद मस्त ना बाबा. दुसराच काहीतरी मासा आहे, पण आता वेगळाच मासा वाटतंय. किनारला बघा वेगळाच मासा आहे. तो मासा मी बघितला नाही. हा वेगळाच मासा मी बघितला नाही. यो ना यो मासा आहे पाला. तर मंडळी पाला बघा, मस्त की मोठा पाला भेटलाय. वॉल मारायला घेतलाय. इथे पप्पा आहे आणि इथून यश पण आलाय. सगळं मावरं खालप्या जावला जमा झाले. बघा मावरं बघा, एक नंबर वाला आहे मंडळी. बापा बाबा बापा आवाज.
एक तेवढी भेटली मला.
हा ते दाखव दाखव. तर बघा मंडळी सुक्या मावर बघा उडते. दोन्ही पप्पाला पप्पाने बड्डे पण हाजरी बड्डे. पप्पा बोलला पण नाही उचलले तर. बघा मंडळी पप्पाला बघा मड्ड खाजरी आणि
अरे
जीव एक नंबर वाला आहे.
पाला बघ
बाबा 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 मावर बघा कसं उडते.
बघ बघ
खाजरी आले जिताड्या पिल्स. यश पकड. ए मावर उडते बघा कसा.
पकडतो
फेवरेट
पाला एक जायला
पाला जिताडा तोंड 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 पोटका तोंड पोटका. दुसरी दुसरी पण घे कसली हे सोड.
जिताडा पिलसा
हा बघ काबुली पिलता.
काबुली पिलसा
हे बघा मंडळी खाजऱ्या आणि पिल्स. पहिला बॉल एक नंबर आलाय.
काळा
मस्त की मारायला. मंडळी परत एकदा बॉल मारा घेतलाय. आज सर्व मिक्स मावर पडले. नाईटचा दार होता तर.
आज पण येवाला गेला परत. अरे
हा
मला आशेवरी करायची म्हणजे
बड्डेची
अंगाची माती करतो मंडळी. स्मॉल बड्डा, आज मोठा नाही आहे.
आहे ते मोठं मीडियम.
मारून लागलो बाबा.
चरबा चरबा दाखव आता.
एक सर्व दाखवतो, सर्व दाखवतो तुम्हाला मोजूनची.
अरे जाय दाखव.
चला बघा, 1
1 2
2 ये 3 ये 4, ये बड्डा बारका मोठा पीस
मंडळी तर काटा बेकार लागतो, यशला लागला बघा काटा.
लागला.
असं पकडून टाकायला टाइम नाही, पण दाखवायला लागतो ना, तर काटा हाताची वाट लावते. काटा मारला. चली यशला टप तिथे आहे, तिथून येऊ.
अजून एक चरबा झाला 5. हे बघ 6,
मागशी उचलू ना.
हे जरा 5 6. याला बोलतात माल, मतलब असली खजाना आपला.
एक नंबर पिल्सा मंडळी, माझा फेवरेट पिल्साच आहे. आणि पुढे मला वाटते पाला आहे का ढोमा आहे माहित नाही, वरात आहे.
ना वराची
टायपॅन
खूपच चवी दिसते पण
यशला भरपूर आवडते.
टाईप आहे.
अरे पाच दाखवतो माहिती तू टायपॅन.
चिंबोरी दाखवायचं
तर मंडळी तिथून पकडायला देऊ.
आणि अजून एक मांगेली मार, ही मांगेली भोईमावडची तिसरी जात.
मांगेली मंडळी, एक येते सालपट, दुसरं येते बोय, तिसरा येते मांगेली, चौथा येते पिलसा, पाचवा पण पडलाय कावला उडणारा, तो पण नंतर बघू. कावला पण पडले, उडणारा मासा पण पडलाय.
हे काय
चिंबोरी बघा मंडळी मस्त की कुर्लाय.
बॅक टू बॅक दोन आहे बघ, दाखवतो तुला कुर्ली मोठीवाली ही बघ.
काय बघा कुर्ला बघा, एक नंबर आहे.
हा का धरतोस तुझं दाखव.
मी कसं दाखवू मक्षी धरू.
आता नाही, मला बॅक टू एक कुर्ली दाखव.
अच्छा ते पण दोन कुर्ले आहेत. ते मावळं बघायचं. कुर्ल्या बघा, कडक साईज कुर्ल्या.
दोन चिंबोऱ्या बॅक टू बॅक, तीन चिंबोऱ्या. हा माझा टप, त्याच्यानं चिंबोरी जास्त दिसतील तुम्हाला. चिंबोरी घेतले. मला माहित आहे की हा चिंबोरी कमी आहे, सॉरी मावरा कमी आहे आज. टाका मारा आकाश, मी मोठं चिंबोरी टाकाच मारले. टाकला असाच नाही कवच चिखलन टाकला असता कवच.
चिंबोरी आणली, मला तर भरोसा पण वाटत.
मी याचे डब्बल आणले असते, याच्यापेक्षा डब्बल त्यांचे आणले असते.
कन्फर्म,
कन्फर्म मतलब 100% आणले असते मी.
कारण की ते वाने कडक आहे ना.
हाच बनवा काय टाइम होईल याचे. फांगा ना, फांगा खुला दाखव. फांगा फांगा
पाकट
पापलेट रे.
पकडायला पण सगळं टाकून लागेल पकडून.
हा अरे कुर्ला.
कुर्ला चिंबोरी मस्त पडली.
दोन बड्डा हे दोन सर्व आहे.
सरपा बघा, एक नंबर मस्त की सरपण खायला एक नंबर लागतो.
मांस त्याचा फ्राय केल्यावर कडक लागतं मंडळी.
3 4 5
4 चुकेल्या, 5
6
6.
नाही 7 होते.
तर आता जाऊया बाबाजीकडे. त्यांना काय भेटलाय, रमेश मामाला काय भेटलाय. आकाश मावर पल्ले या ठिकाणी यायचा. तू कसं मावर ये?
बड्डे आहे का बघ, बड्डे वाटतंय बघ, बघ बड्डे आहे ना.
स्मॉल बड्डा बारका बड्डा. मंडळी मावर पसरला आहे, तुका लागेल. रमेश मामा काय भेटलं तुला दाखव चल मला.
सालपा भेटला सालपा,
हा रमेश मामाने सालपा आणलाय, टब भरलाय.
शिंगाल्या बिंगाल्या सगळं भेटतंय. मिक्स पावर आहे.
पिंगाला पिंगाला पाचशे शेवटी तुका होती मोठीवाली. तर तुम्ही चिंबोरी कावर आणली मला सांगा.
पाखरा सपला वाट लावली.
मंडळी धन्यवाद मावर बसले. आज मावर नाही आहे, आज चालपा आहे जास्ती. एवढं बघायचं आहे. <coughs> दोन काठी चा काय होतं
ये काय येस बोलते हिला.
इंग्लिशमध्ये टायपेन बोलतात आणि मराठीमध्ये वराशी वराल. बाकी तेवढा बघूया.
कोजरी आहे, कोजरी बोलते नाही गुजरात.
घरात भरपूर पडायचे.
हे घे मंडळी, वला जवळचा लास्टचा मावर आहे. मोठा मोठा मावरा घेते, सगळं मोठं आहे वाटते. पाखरा बघा पाठची. तर मंडळी आपला हा पहिला टप धवायला घेतलाय आपण. टोटल 9 खाजरी. काला मासा आहे माझा फेवरेट वाटते.
असं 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 हे उडवा लागला.
काला मासा मंडळी पडला तर माझ्या पोटाला जाणार आहे, मला माहिती. हा काला मासा आहे, जिताडी आहे.
चाल चाल.
दुसरा टप वल्ला जवळच भरलाय, पण याने आणलाय.
अरे वल्ला जाऊ ना 7 10 7 8 10.
काय मावरा असेल बघूया. काय बोले नाही
चमका लागला.
मंडळी. चिंबोरी हाणली एक मस्त वाली टगडीवाली, पण बांधली नाही. आणलाय मामाने. चिंबोरी बघा मस्त आहे. खाली पिलसा आहे त्याच्यात. पिलसा बड्डी चिंबोरी मांगेली शिंगाली.
बोल.
मी नाही आणले तर मला माहिती.
तापा तापा आहे बाबा.
बस बाबा बस.
पण कुठल्या शेवटी.
चिंबोरी कवळी. This is Kurla.
तर मंडळी पाला.
बघा मंडळी, एक नंबर मावरा आहे, मिक्स मावरा आहे, पण बोय मावरा नाही, हा छोटा मावरा सालपट आहे, एवढा मस्त आहे.
स्वाहा.
तर चाललोय आम्ही स्टेशनला, बर्फ मारायला लागेल, चला यायला लागेल.
परत तिथून यायला.
तर मंडळी आता वाणा पेलून झालेला आहे, आता चाललो स्टेशनला. तर डबलदार होता तरी मिक्स मावरं पडलं, मस्तपैकी मावरं पडले. तर मंडळी आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मिळूया अशा छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care, tata, bye bye.